बाबा सेक्रेटरी आहे वाचता. दाजीबाला भेटू असतात.
सोबतच की अजून कोण पाहिजे मला?
हा
तूच पाहिजे मला अजून, मला दुसरं कोण नकोय.
मित्रांनो, माझा मित्र हर्षा
अरे एवढा जीव घेतला 7 दिवस, आम्ही रडायला पाहिजे, ते रडू राहिले आता.
हसते तो. ओय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा प्रथमेश एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. फायनली आमचा आज लास्ट डे आहे कॅम्पचा, जाणार आहे आम्ही तिकडे. पाहून घ्या, सगळ्यांची गडबड सुरू झाली आहे का सगळं सामान वगैरे रचून ठेवायचं, आणून ठेवायचं आहे. अजून थोडा निरोप समारंभ वगैरे आहे. आपला मित्र विराज पण आहे इथं.
तेजस, आमचा एक फोटो काढ ना.
आणि बघू शकता कोणत्या क्लासमध्ये विराज?
चला फोटो काढू आपण.
पाचवीत आहे. पाचवीत असून यांचं होमवर्क पहा. तुम्ही म्हणता ना जिल्हा परिषद मराठी शाळा काही चांगलं शिकवत नाही.
ती द्या ना मला बिस्किट द्या.
38चा पाढा,
Thank you. नाही,
ते नको त्याला
38चा पाढा म्हणजे 38चा टेबल पाठ करून यायचा, हे यांचं होमवर्क होतं.
ते नको मला, भूक नाही मला.
मी तर CBSE शाळेत होतो, आम्हाला तर 30च्या वर पाढे पाठही नाही करायला लावले कधी.
ए
खाल तुम्ही, नाही मी
पण हा
चला ना इथे या.
खातो.
पाचवीतच आहे आणि याला 38चा पाढा पाठ करून यायला लावला. म्हणजे पहा कुठं चालली जनरेशन.
घे ना थोडं, ऐकत नाही त्या. थोडं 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 त्याच्या हातावर द्या.
आणि जे म्हणतो ना आपण प्रायव्हेट स्कूल, प्रायव्हेट स्कूल, पण जिल्हा परिषद पण भारी आहे.
सगळ्यांना थोडं थोडं द्या.
तुमच्या ह्याच्यात स्पॅनिश हे येते ना, जर्मन लोक पोरांना जर्मन लँग्वेज पण येते यांना.
काय बाळ,
आणि हे पहा तेजा, कोणत्या शाळेत होता तू तेजा? कोणत्या शाळेत होता तू? Sentence English public school. आणि 10वी पर्यंत 38चा पाढा पाठ केला का? पाचवीत आहे, होमवर्क आहे 38चा पाढा पाठ करून याचा. म्हणजे पाय लेवल कुठं आहे आपल्या शाळेची आणि या शाळेची.
हे बघ, चल फोटो काढ.
तर चला, कॅम्पमध्ये बऱ्याचशा गोष्टी शिकलो आपण, अजून बघू. हा ये हमारा दोस्त, नाव सांग.
सिद्धेश नरेश जाधव.
सिद्धेश नरेश जाधव. याचं नाव आहे विराज जाधव. गावात सगळे जाधव आहे. आणि ते बघा तिकडं फोटोशूट, फोटोशूट, अरे फक्त फोटोशूट. हे अवनी, अरे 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 मस्ती मस्ती.
इशू दीदीला सोडून दे.
किती फॉलोअर किती आहे?
12,500.
12.5.
हा बस कर ना, रडतो काय
करण चव्हाण. रडत नाही.
मग?
ये.
हा 8 लाख
हसत आहे रे, पाय किती गोड हसत आहे.
रडतंय रे ती, त्याला
ते पाय पैसा
टू
रडा येणार त्या हसू का रडू ते कळणार.
पाय त्याले,
करवलं.
ते पाय बोट केवढे शिक बिचारायचे, लहान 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 लहान.
बिचारायचे तो बारीक असलं बारीकच बोट असलं.
त्याला थंडी कुठं कडत आहे त्याच्या वशने हात जा.
डोळे पाय किती सुंदर आहे त्याचे.
हम्म
हा तिथंच घेऊ ना मग.
हम्म
किती महिन्याचा?
दात घासतो का?
बापरे.
तुला दात आहे का? म्हणतो दात
दात घासतो का रे? ए
व्यायाम वगैरे करत जरा, व्यायाम सकाळी लवकर उठून.
हे MD Jagtap, आपला PJ Jagtap येते शिकवायला.
PJ Jagtap.
PG.
PG Gorakh काका.
झोप झाली रात्री काय म्हणते
अजित, हा अजित पवार.
काकू तिकडे पोळ्या करायचं पण लक्ष काकू सगळं आपल्या इकडे.
काकू आलते ना रे? काकू लय वेळ होते तिथे उभे.
पोळ्या होत्या रात्री ना.
रात्री नव्हते ना काकू इथं उभे, आपल्यासोबत बसले होते ना काकू.
मागे असतील आपल्या.
हे उभे होते मागे इथे.
तर कामं सोडून फोटोच जास्त जातो इथं. म्हणजे मी काय
Thanks to आजी, आजीनं सगळ्यांना बिस्किट दिले. Bye guys.
हे बाकीच्यांचं ठीक आहे, पण स्वतःहून फोटो काढायला जायचं का ज्युनियर सोबत? आता ज्युनियर बोलवत पण नाही आणि तरी तू फोटो काढायला चालली. हा काय आहे? ए जग हे माझे डायलॉग्स आणि हे हिचे डायलॉग. आमची NSS मध्ये ज्युनियर अनुष्का भगत आणि नाही NSS मध्ये, आणि ही आमची कुचकी ताई, बरोबर आहे ना? आकांक्षा ताई, रूट ताई. आणि ही हिनं कंप्लेंट केली होती का कोणता सिनियर जास्त तुम्हाला त्रास देतो, तर ही म्हणे प्रथमेश टारपे मला जास्त रागवतो.
रागवतो मला नाही, सगळ्यांना रागवतो.
तो रागवलं पाहिजे. कसं आहे, शाळेत पण आपल्याला रागवलं जाते. ए फोटो काढ रे. ए Mister Atharva Datir, what is this? हा, what is this? She is Gautami Pandit. हा.
भाई, मिस you भाई. त्यानं जर व्हिडिओ बघितला ना, त्याला सांग भाई, मिस केला आपण त्याला.
हो सर, आलो. ईश्वरी, ईश्वरीला पाठव, सरांनी बोलवलं. आणि हे बघ हमारे घनश्याम भाई. हा पा, हा प्रत्येक फोटोत मस्ती करणारा एकच माणूस आहे.
सगळ्यांच्या फोन मध्ये मध्येच येणार पण माणूस हाच आहे.
ही अतिशय खोचक टीका माझ्यावर जी झालेली आहे ती अतिशय खोटी आहे आणि त्याचा मी या ठिकाणी
निषेध करतो.
आणि निषेध आहे आमच्या पक्षाचा.
आणि एवढं मोठं विधान आचारसंहिता सुरू असताना चुकीचं आहे.
ठीक आहे, याचा विचार मी केला जाईल आणि मला याच्या पुढे काहीच बोलायला नाही. चला चला.
हा.
कुछ तो इस पे आवाज
कुछ तो होगा, कुछ तो होगा.
कुछ तो कमिंग सून है भाई.
हा.
पहिली ते दहावी.
तर पहा आमच्या पोळ्यावाल्या काकू 7 दिवस आम्हाला मस्त पोळ्या दिल्या आणि भारी होतो. काय हा मदतीला होता? खरं खरं सांगा आता, तुम्ही मदतीला होता का? हा बघा, चपात्या खायला होता म्हणते फक्त. हा का? तर बा पूर्ण गँग इथं चपात्या लाटणं चालू आहे. आजचं आमचं शेवटचं जेवण बाकी आहे अजून, कॅम्प मधलं शेवटचं. आणि हे इकडे आजचे वाढणारे सगळे आले. आजी, ओ आजी, चला मग येतो. हा? आहे म्हणा, जेवण करा आता मस्त. अजून हा नातू आहे का तुमचा? ए, हु, हु, हु. चला, हा येते पुढच्या वर्षी येतेच पोरं. हा चांगलं आहे बा. फायनली आमचं शेवटचं जेवण कॅम्पमध्ये. आणि इकडे बा.
आणि मी माझ्या रोजीरोटीसाठी सतत प्रयत्न करत आहे.
सतत. आमच्या अध्यक्षांनी पण मदत केली आम्हाला, पण अध्यक्ष आज नाराज असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत आहे.
आज लय वाईट वाटतंय त्यापासून आपण एकत्र झोपू नाही शकत.
का? हा, पण आता जाऊ दे, काय करता.
काय करायचं?
आणि इकडे बा सगळं ऋषभ पाचरने. थोडंसं कसं शिलाईचा प्रॉब्लेम होता, पण धागा पक्का असल्यामुळे ऑल डन. आता वापस एकदा तुरपाई करून टाकतो, म्हणजे कसं वापस डबल निघणार नाही कधी शिलाई. तर चला, जेवण केलं पटापट. भाजी थोडीशी तिखटच बनली, म्हणजे कसं रडा लागते ना. जाता जाता दादासाठी भाजी तिखट बनवली. चला, तिकडे अजून अजून 3 प्लेट पाहिजे. हा.
हे काढ फोटो, हे रस्टिकेटच झाले पाहिजे.
रस्टिकेटच झाले पाहिजे कॉलेजचं. हा, बाजूला रे, बाजूला. तिचं काय चालू आहे बघू. ए युक्ता, लपून लपून पोहे खाणं योग्य नाही. हा बाबा, आता काकूसोबत ते चांगलं ओळख आहे.
टपारे.
आता देऊ शकतो प्रिन्सिपल मॅमला.
आपण बोलू नये.
हा, याने सारं केलं मुद्दाम.
त्यांना जरी मुद्दाम केलं प्रथमेश, तरी तू नाही बोलू शकत होता.
अरे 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 हे बा, तसं नाही. हो कोणालाही बोलता येते, पण नाही बोलणं शिकलं पाहिजे. खाण्यावरून नाही म्हणून राहिलं, तिचं दुसरं चालू आहे. खूप शिकवतील चांगल्या पोळी करणं. हा? अरे बाप.
ती पसंत आम्हाला पाहिजे. आमच्या भावाने पसंत केली तेव्हा मग खरं.
हा, आमच्या भावान जर पसंत केली तेव्हा.
मग तुम्ही तुम्हाला कसं काय पसंत आहे?
बाबा.
पसंत आम्हाला पाहिजे.
तारीफ केल्यानंतर पोळी चुकते. बघू ना आता, कॅमेरा सुरूच आहे. ए.
असंच नसेल का?
हा,
कामं करत राहते, फालतू भांडणं लावते आमच्यात.
अरे बाप रे बाप, अरे बाप, खवळलं कोणतरी, खवळलं.
मी काहीच नाही म्हटलं.
काहीच नाही, फक्त फोटो काढा म्हणते, फक्त फोटो काढा म्हणते.
मी आता काही चुकीचं बोललो का? दोघं जण फोटो काढा. बिचारी.
आणि
अरे यार, हा हे चिडत नाही हे हे. हा हा, काकू मंजूर आहे का पहा.
तुझी बायको अशा खोड्या करीन तेव्हा येऊन म्हणजो.
मला बायको भेटते का नाही ते पाहू ना पहिले.
लयच खरं बोलून टाकते कधी कधी.
मग.
थांब आता बाई, फुगलेली पोळी दाखवते.
चला, एवढे रिकामे नाही.
ए, तू तू. तर मित्रांनो पहा, आमचे 7 दिवसाचे वस्ताद दादानं खतरनाक भाज्या बनवल्या, स्वीट बनवलं, मस्त टेस्ट एक नंबर होती. धन्यवाद दादा, धन्यवाद. आमच्या आकुर्डीतलेच आहे. कोणतं हॉटेल?
हॉटेल दाजीबा.
हॉटेल दाजीबा. येऊ आम्ही, भेटू आपण. आपलं काल बोलणं झालंच तसं.
ओके दादा.
हां, तर बस आमच्या कॅम्पमध्ये आता आम्ही तर नाही येऊ परत कॅम्पला, कारण आमचं झालं खतम. बाकीचे पोरं येईन. आणि दादा चांगलं जेवण द्या, मस्त स्वीट एक नंबर बनवले. जे स्वीट तुम्ही बनवले ते चांगले होते, खीर हे ते शिरा एक नंबर होता.
ओके दादा. ओके दादा.
तर हा खरंच खतरनाक सेवा केली आमची 7 दिवस. 5 वाजता नाश्ता लागला, 5 वाजता उठत जाय, नाश्ता बनवे, भले नंतर झोपत जाय वापस, पण 5 वाजता उठून नाश्ता बनवून देत जा टायमावर, जेवणही टायमावर बनवून दे. तर धन्यवाद दादा.
ओके.
तर मित्रांनो पहा, आम्ही आता डायस घेऊन चाललो आहे आमच्या जागेवर, पण कशा प्रकारे घेऊन चाललो पहा. होय, ए बाबा मस्ती नका करू, पुरा गेम होऊन जाईल. हरच्या पहिले एकटा आहे. ए. ए बाबा, ए, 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 ए. जाता जाता गेम करशील, गेम करशील जाता जाता. तर चला मित्रांनो, आपण जाऊ आता तिकडं. हळू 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 हला.
तुला कंटेंट पाहिजे, बाकी काही नाही. चल लवकर.
चला पटकन मित्रांनो जाऊ, माझी अँकरिंग आहे, चला.
चल.
एवढं छान बॉन्डिंग बनलंय ना, फक्त वाईट ह्याच गोष्टीचं वाटतं की मी थर्ड इयरला आहे. मला आता माहित नाही मला पुढच्या वेळेस कॅम्पला यायला भेटणार आहे का नाही. आणि खूप पेशन्स शिकली.
मी NSS मध्ये आलो, माझ्या जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि सामाजिक भावना खूप बदलली. तर तेव्हापासून माझ्या जीवनाला एक तरी म्हणता येईल वळण मिळालं.
मी सरांना विनंती करते की
आज शब्द जड झाले आणि मन त्याहून जास्त जड झालेलं आहे, कारण आम्ही वर्षभर घेतलेली मेहनत ते खरंच सरांच्या आणि तुमच्या बोलण्यातून सार्थ झाली असं खरोखरच वाटतंय.
ए, बाबा रडतो का रे? ए, हरामी, सुधार सुधार. ए.
एवढा जीव घेतला लेखा ना, आता स्वतःच रडू राहिले.
हो ना, का रे? आम्हाला पहिल्या दिवशी वाटलं होतं.
अरे जीव घेतला 7 दिवस.
हसते तो. ए,
आम्ही रडायला पाहिजे, ते रडू राहिले आता.
हे काल रडून राहिले पण. ए, जोरात रड, जोरात अजून. मी पहिलेच बोललो होतो जोरात रड. हा, अरे डिंकी दिदी रडली का नाही?
मी आणि गायत्री सोबत आलोय, मी आणि गायत्री सोबत जातोय.
किती झालं? अर्धा लिटर पाणी निघालं काय? हा, ए विशाखा, विशाखा थोडी तर रड, काही तर वाटू दे. पत्थर दिलाय माहित आहे, पण थोडी थोडी. ए कृष्णा, तू गॉगल तर काढ, दिसू दे बाबा, रडून राहिला काय? ऋषभ आता झाला आमचं, आम्ही काय, आम्ही रडतच नसतो. चला आता चला. वैष्णवी, तू पत्थर दिला माहित आहे, रड ना पण थोडी. काय बाबा, पत्थर दिला पुरी, पत्थर दिल काय कामाचं नाही. दब थोडस तर रडाच लागते अजून. रड मग.
दुकान बंद कर, दुकान बंद कर, दुकान बंद कर.
बाबा सेक्रेटरी आहे. <laughs> वाचता.
भेटू दाजीबाला.
दाजीबाला भेटू वाचतात.
पाय घ्या, पडू नका.
हा
मी काय तुमच्यावर उपकार नाही केलं.
नाही हो, वस्ताद वस्तादच्या हातचं स्वीट कसं होतं मला फक्त सांगा.
एवढे 5 स्टार हॉटेल होऊन जाईल तुमची.
ते खीर कशी होते?
अहो, कपडे नाही आले ना माझे, कपडे तिथं राहिलेले, माझे लॉन्ड्रीला कपडे फसलेले,
अरे असा टिक्का, अरे ऐका, असे टिक्का गिक्का राहून जर राहिले ना, 5 वर्षात 5 स्टार हॉटेलचे मालक बनतात, अशी हाताला चव आहे.
इस्त्रीचे कपडे. आरामात, काहीच विषय नाही. फक्त तो एक गोष्ट सोडणं लागते.
फक्त तो एक गोष्ट सोडा तुम्ही.
एक गोष्ट सोडा,
एक गोष्ट सोडा लागते. हे बा, तेवढी जे लिटिल लिटिल आहे ना ती सोडून टाका बस, बाकी झालं.
तुम्ही जर का ते सोडलं ना, आमचं यावर्षीचा कॅम्प आणि ते नाट्य सक्सेसफुल झालं, बाकी काहीच नाही. चला.
सेक्रेटरी आहे, रड ना जरा.
आता येऊन नाही राहिलं तरी रडू.
काही काय? ओ को सेक्रेटरी, तू तर रड रड जरा तर रड.
अरे ते काउंट घ्या, ते खोली लावा का एखादा दोन जण झोपेल असेल ना वांदे होऊन जाईल.
हा हा, चला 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 मित्रांनो. अरे पैसे मागता मागता आम्ही रडलो रे. ऐ, पैसे मागता मागता आम्ही रडलो.
चला गायत्री ताई, झाला नाही कोटा? अर्धा लिटर पाणी पाहिजे. अशान जमणार आहे का? तू पत्थर देईल
आहे आहे गायत्री.
या चौकी पत्थर दिला एकदम. आणि तू रे, अरे हरामी, आज तर रड. ए, आता कोणासोबत झोपशील?
तुझ्यासोबतच की अजून कोण पाहिजे मला?
हा
तूच पाहिजे मला अजून, मला दुसरं कोण नकोय.
तर मित्रांनो, माझा मित्र हर्षा मागच्या कॅम्पला होता, पण एवढा काही क्लोज नव्हता झाला. या कॅम्पला क्लोज झाला. आणि आमचे सर
चादर हरवलं म्हणून काय?
महेश सर, सरासारखे वागलेच नाही कधी, मित्रासारखेच वागले
सर. हा आता
सर. आता काही नाही सर, आता फक्त एक एकदा सगळे रडून द्या, म्हणजे माझं मन शांत होईल.
सर पुढच्या वेळेस एक साखळी आणा, याला बांधून ठेवा सर, याला लय जीव घेतला सर.
होऊ द्या. लय जीव घेतला, बॅटच पाहिजे. ए रड ना, पत्थर दिला का तू? मग रड ना बाबा, जरा तर रडा. चला ए कुचके, रडू नको, चला.
कुचकेला कशा बसा रडू आलं आणि तिच्यात बी हसून.
ए ग्लिसरीन टाकला का डोळ्यात? खरं खरं सांग, ग्लिसरीन टाकला ना? हा,
हा,
बाकी हे तर सगळे पत्थर दिलाय, याचा विषयच नाही.
तू ना आज खूप रडवलं मला.
काय
माझ्या दुःखाचं कारण तू आहे माहिती आहे.
हो, मी दुःख
माझ्या अंतःकरण दुखवलं तू, अंतःकरण.
पण बाबा आयुष्यभर टोमणे खाल्ले असते, बरं झालं काढला.
Thank you तुला एक शेवटचा फोटो
हा हा चला.
नाही नाही
अरे तुझ्या आईला कालच बंधारा बांधला, आज का पूर आणतो का रे? हा एवढा रडायचं का रे? हा इथं रडला बाबा, तिकडे सासरी नको रडू. हा?
बसले बंद करणार.
लग्नात राहिली बायको, तूच रडशील बाबा. हा हे बा, हिच्यासारखं पण पत्थर दिल.
मी बाहेर थांबतो, तुम्ही आज जा.
ए चला चला, रडू नका अनुष्का, चला पटकन, मीच आहे तुम्हाला रागवणारा. ए दोन पत्थर दिल, रडा रडा जरा. चला चला. ए जगदीश, बस बाबा, पत्थर दिलाय माहित आहे तू, रड थोडासा. हा ज्यांचा कोटा बाकी आहे रडा, कोटा कंप्लीट करा, डबल हा क्षण भेटत नाही.
मला व्ह्यू भेटतील, पैसे भेटतील, करा रडा रडा.
इमोशन्स आहे ते तू असं बोलू नको पाहिजे.
हा, काय काय?
आमचे इमोशन्स आहे, असं बोलू नको की आम्ही नाटक नाटक रडतो. आम्हाला खरंच दुःख झालं.
बापरे, ड्रॉप संपले, ग्लिसरीन संपला आता. बापरे, कोण म्हणे ब्लॉग मध्ये घेत नाही? घ्या. कोण म्हणते रडत नाही? हा, हे बा, हे बा, कसे रडून राहिले. माझं पण घर असंच उद्ध्वस्त झालं वहिनी. हो, स्ट्रीट प्ले.